ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण पहिलं, जगाच्या कल्याणा, याचा भाग तिसरा. 1979-80 पासून एक वेगळं पर्व सुरू झालं. स्वामींकडे येणाऱ्या साधकांपैकी एक एक व्यक्ती विशेषत्वानं ध्यानमग्न होऊ लागली. ध्यानात उन्मनावस्था म्हणजे ज्याला ट्रान्स म्हणतात त्या स्थितीचा अनुभव घेऊ लागली. यामध्ये स्वामींच्या ठिकाणी उत्कट भाव असणारी, शरणागत होणारी व्यक्ती प्रामुख्यानं ध्यानात रंगू लागली. सर्वांनाच हे दृश्य नवं होतं. प्रवचन सत्संगाच्या वेळी दुकानात येऊन स्वामींसमोर बसला असताना एकेका व्यक्तीत शक्ती संक्रमण होऊ लागलं. काही साधक तर एवढे रंगून जात की त्यांना ध्यानातून उठवून घरी पाठवणं कठीण जाऊ लागलं. साधकांची ध्यानातील ही स्थिती पाहून स्वामींना खूप आनंद होत असे. साधकातही आपल्याला अशी अवस्था प्राप्त व्हावी यासाठी तळमळ लागू लागली. आता मात्र स्वामींना वाटू लागलं की यापुढे आपण हा दुकानाचा व्याप बंद करून पूर्ण वेळ या साधकांना तयार करण्यासाठी द्यायला हवा. तसे प्रयत्न सुरू झाले आणि जानेवारी 1981त स्वामींचं दुकान विकलं गेलं. आता स्वामींना पुरेसा वेळ मिळू लागला. पण ज्यांना ही स्थिती प्राप्त होत नव्हती त्यांना आणि काही इतर मंडळींना असूया वाटू लागली. त्यातून स्वामींवर पुन्हा टीकेची झोड उठली. स्वामी खंबीर होते, पण नाही म्हटलं तरी हाती घेतलेल्या कार्यात व्यत्यय येतोच. सर्वांच्या शंकांचं निरसन करण्यात अकारण शक्ती, वेळ खर्ची पडत होता, परंतु त्याला इलाज नव्हता. 2-3 वर्ष असा काळ गेला. पण त्यातून असं लक्षात आलं की या साधकांच्या साधनेसाठी स्वतंत्र वास्तूची गरज आहे. आजपर्यंत स्वामी स्वतंत्र वास्तू बांधण्याच्या विरुद्ध होते. प्रवचनातून देखील ते स्पष्टपणे सांगत असत की इमारती वगैरे काही उभारायच्या नाहीत, कारण त्यांनी पाहिलं होतं की अनेक संतांच्या भक्तगणांनी त्या संतांच्या नावाने पैसे गोळा करून वास्तू बांधल्या खऱ्या, पण त्या नुसत्याच पडू नयेत.
तिथं कुणीही साधनेला बसत नाही. वर्षाकाठी नुसते 2-4 उत्सव साजरे होतात, एरवी वास्तू मोकळीच असते. म्हणून आपल्याला वास्तू नको. आता मात्र निश्चित वाटू लागलं की निदान एखादा मोठा हॉल तरी असावा की जिथं साधक ध्यानाला बसतील, प्रवचन सत्संग घेतले जातील. तसं ठरलं आणि अल्पावधीतच ध्यान मंदिराची वास्तू भागेश्वर निवासच्या जवळच तयार झाली. 1985मध्ये स्वामी स्वतः त्या वास्तूत राहण्यास आले. समोरासमोरचे 2 ब्लॉक खरेदी केले. त्यासाठी लागणारं आर्थिक सहकार्य प्रथम स्वामींनी स्वतः पुढे केलं. बाहेर कुठेही आवाहन न करता येणाऱ्या साधकांनीच यथाशक्ती रक्कम गोळा केली आणि मंडळाची वास्तू हाती आली. आता मात्र स्वामी आणखीनच उत्साहानं पुढील कार्याची आखणी करू लागले. सर्व परिस्थिती अनुकूल झाली होती. भागेश्वर निवासच्या छोट्या वास्तूत जे कार्य सुरू झालं होतं त्याला प्रचंड प्रतिसाद मिळून हजारो मंडळी आता स्वामी म्हणतील त्याला सहकार्य द्यायला तयार झाली. चाळीत नाही म्हटलं तरी अनेकांना सांभाळत आपलं काम करावं लागतं. आता स्वतंत्र वास्तू होती, साधक कार्यकर्ते होते. गरजेनुसार आर्थिक अडचणी दूर होत होत्या. साधक साधनेत रंगत होते. पारमार्थिक विचार ग्रंथरूपानं प्रकाशित व्हावेत असं स्वामींना वाटे. त्याप्रमाणे ग्रंथलेखन प्रकाशन होत होतं. ते कार्य करण्यासाठी मंडळी पाठवल्यासारखी येत होती. खूप आनंदात दिवस चालले होते. मधूनच आनंद यात्रा निघत होत्या. अनेक साधक बरोबर घेऊन स्वामी 2-4 दिवसांसाठी निरनिराळ्या ठिकाणी जात होते. पावस, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, बारामती, मुंबई, नागपूर म्हणजे पणजीपासून नागपूरपर्यंत सर्व ठिकाणी स्वामींची प्रवचनं, सत्संग, सामूहिक ध्यान, अनुग्रह सुरू होते. रेल्वेतून जाताना संपूर्ण डबा ठराविक वेळी ध्यानमग्न होत होता. मोठं अजब दृश्य होतं ते. 1984 ते 1991 ही 7-8 वर्ष कधी संपली ते कळलं देखील नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.